नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. उद्यानाच्या आरक्षित जागेवरील अनधिकृत इमारतीच्या बांधकामावर केडीएमसीची कारवाई. केडीएमसी क्षेत्रातील अनधिकृत बांधकामे, 65 अनधिकृत बिल्डिंग रेरा घोटाळा या वादाच्या पार्श्वभूमीवर केडीएमसी प्रशासनाचे रडारवर असलेली अनधिकृत बांधकामे तोडक कारवाईचा धडाका सुरू केला आहे.
डोंबिवलीतील खंबाळपाडा येथील मनपाच्या उद्यानाच्या आरक्षित भूखंडावर बांधलेली अनाधिकृत 5 मजली इमारत जमीनदोस्त करण्याची कारवाई फ प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या कर्मचारी पथकाने शनिवारी सकाळी सुरू केली आहे. यामुळे आरक्षित भूखंडावर अनाधिकृत बांधकाम करणाऱ्या भूमाफियांचे धाबे दणाणले आहे. या तोडक कारवाईत जेसीबी, डंपर आणि अनाधिकृत बांधकाम विरोधक कर्मचारी, अनाधिकृत बांधकाम विरोधी पोलीस कर्मचारी असा मोठा फौजफाटा होता. केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त फ प्रभाग हेमा मुंबरकर यांनी या अनाधिकृत इमारती तोडक कारवाई निमित्ताने प्रसिद्धी माध्यमांना सांगितले की, अनाधिकृत बांधकाम तोडक मोहीम तसेच आरक्षित भूखंडावरील अनाधिकृत बांधकामावर तोडक कारवाई करीत आरक्षित भूखंड मोकळे करावेत असे आदेश केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिले असून अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, उपायुक्त अवधूत तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली खांबळपाडा येथील आरक्षित भूखंडावर अनाधिकृत बांधलेल्या इमारतीचे पाडकाम सुरू केले आहे. आरक्षित भूखंडावरील अनधिकृत इमारतींचे बांधकाम जमीनदोस्त झाल्यावर हा भूखंड मोकळा होईल. प्रशासनाच्या आरक्षित भूखंडावरील अनाधिकृत बांधकाम पाडकाम मोहीममुळे आरक्षित भूखंडावर अनधिकृत बांधकाम करणाऱ्या भूमाफियांचे धाबे दणाणले आहे.
सदरची इमारत आहे ही अनधिकृत इमारत आहे आणि मुख्यतः ती आरक्षित भूखंडावर आहे. त्यामुळे माननीय आयुक्त महोदयांचे निर्देशच असे प्राप्त झालेले आहे की आरक्षित भूखंडावर ज्या काही इमारती असतील आणि ज्या वेकंट असतील त्या आपले महापालिकेचे पोलीस घेऊन तात्काळ कारवाई करावी असे निर्देश प्राप्त झाले. त्या अनुषंगाने माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देश, माननीय अतिरिक्त आयुक्त गोडसे साहेब, तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज ही कारवाई चालू केलेली आहे आणि आरक्षित भूखंड लवकरात लवकर म्हणजे आज आणि उद्यापर्यंत कसा मोकळा करता येईल त्या पद्धतीने कारवाई सुरू झालेली आहे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.